NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहरातील केडगाव उपनगर भागामध्ये असलेले कल्याणी प्रतिष्ठान व दिलीप सातपुते परिवार गेली 15 ते 17 वर्षापासून भूषण नगर भागात विविध धार्मिक सामाजिक उपक्रमाचे आयोजन करत असतात. त्यामध्ये भागवत सप्ताह, गणेश उत्सव, नवरात्री उत्सव, हळदी कुंकू कार्यक्रम अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले जातात. यावर्षी देखील संक्रांतीनिमित्त परिसरातील महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम 26 जानेवारी निमित्त आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात परिसरातील 1000 ते 1500 महिलांनी सहभाग घेतला. तर यावेळी महिलांसाठी राजेंद्र टाक प्रस्तुत खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये आलेल्या महिलांपैकी 130 महिलांनी सहभाग घेतला.
कल्याणी प्रतिष्ठानतर्फे गेले 15 ते 17 वर्षापासून भूषणनगर भागामध्ये केडगावमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. यामध्ये भागवत कथा असेल किंवा वेगवेगळे रामायण असेल, विविध जे समाजाला उपयोगी असे कार्यक्रम मागील 15-17 वर्षापासून राबवण्यात येत आहेत. त्यातली त्यात अत्यंत आनंदाचा असा जो कार्यक्रम असतो तो हळदी कुंकवाचा. आणि हळदी कुंकवानिमित्त तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे आपल्या धर्म संस्कृतीमध्ये अत्यंत चांगला सण ज्याला म्हणतो की ज्यांचे कुणाचे एकमेकाशी जमत नसेल त्यांच्यासाठी तो सण निसर्गाने निर्माण केलेला आहे. याच्यामधून सामाजिक एकोपा किंवा जोपासण्याचं काम होत असतं. शेजारी शेजारणीचे भांडणं असतील ते संक्रांतीच्या दिवशी मिटत असतात. म्हणून हा सण सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात भूषणनगरमध्ये साजरा करण्यात येत असतो. आज आत्ता हा कार्यक्रम झाला. जवळपास 1000 ते 1500 महिलांनी यामध्ये हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सहभाग घेतला. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमामध्ये 130 महिला भगिनींनी सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये 3 विजेते या ठिकाणी आता त्यांनाच बक्षीस वितरण झालेलं आहे. या पुढील काळामध्ये आणखी विविध कार्यक्रमातून लोक एकत्र कसे येतील आणि समाजामध्ये एकोपा कसा निर्माण होईल यासाठी कल्याणी प्रतिष्ठान प्रयत्न करीत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलू. मी श्वेता विठ्ठल सातपुते, कल्याणी प्रतिष्ठान च्या वतीने दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम राबवण्यात येतात महिलांसाठी. तर आज यावर्षी हळदी कुंकवाच्या निमित्ताने दिलीप दादा सातपुते, धनश्रीताई ओंकार सातपुते, ओंकार सातपुते आणि दामिनी दिलीप सातपुते यांच्या वतीने हळदी कुंकवाच्या निमित्ताने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. जवळजवळ 1000 ते 1500 महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
परिवार म्हणून भूषणनगरला
ओके. काय वाटलं तुम्हाला आज पैठणी खेळामध्ये खेळून आणि सातपुते परिवार दरवर्षी वेगवेगळे
कल्याणी प्रतिष्ठान आणि आमचे चिरंजीव म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही असे आमचे ओंकार आणि दादा आणि वहिनी ह्या वर्षभर काही ना काही प्रोग्राम राबवत असतात आणि याच्यातून महिलांना म्हणजे बाहेर पडण्याचं काहीतरी प्रोत्साहन मिळतं. त्याच्यासाठी त्या खूप प्रयत्न करतात. सातपुते कुटुंब आमच्यासाठी खरोखरच म्हणजे प्रोत्साहनकार असा आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला बाहेर पडायला भेटतं, काही नवीन नवीन उपक्रमात भाग घ्यायला भेटतो. खूप छान म्हणजे वर्षभर कार्यक्रम राबवत असतात. त्याच्यामुळं आम्ही सगळे महिलांतर्फे त्यांचे धन्यवाद आणि आभार व्यक्त करते. जय हिंद. आज 26 जानेवारी निमित्त हा खूप हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. या निमित्ताने त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
आजचा हा कार्यक्रम खूपच छान झाला. दिलीप दादा सातपुते, ओंकार दादा भैया यांच्या सहभागी वतीने खूपच सुंदर झाला. मी तर 15 वर्ष झाले इथे राहते, मी या कार्यक्रमात कधीच सहभागी होत नाही. खास मी ओंकार भाऊसाठी या कार्यक्रमाला सहभागी झाले आणि कार्यक्रम पण खूप छान झाला. धन्यवाद.
विजेता झाला. एक मिनिट.
या कार्यक्रमामध्ये आम्ही तिघं सहभागी होतो आणि तिघे खूप 200 लोक सहभागी होतात. यामध्ये आम्ही तिघे विजेते झालो.